ते कर्तृत्वान मुलं असतात, ते त्या ठिकाणी नोकरदार म्हणजे स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करतात, म्हणून कुठलेही आई वडील त्या मुलाला मुलगी देतात. आणि एक साधी गोष्ट सांगतो, आता यशाचे व्याख्या बदलून गेलेल्या आहेत. आपल्या आष्टी तालुक्याचा एक पुत्र अत्यंत गरीब घरातला 20 शेळे असणारा महाराज, फक्त शाळेत जायला सायकल नव्हती म्हणून 7-8 किलोमीटर पळत शाळेत जायचा, परत यायचा. आता तो आपल्या देशासाठी एवढा पळाला की त्याच्या स्वतः म्हणजे स्वागतासाठी मोदी साहेब थांबले हो. आपल्या गावातले लोक सुद्धा थांबानात, ह्यो जर टुंग होऊन आला तर कोणाला शिवाय देईन आणि कोणाला गोडा लावेन, त्याच्यापेक्षा आपलं घरी थांबा, अशी परिस्थिती आहे. म्हणून आमच्या मुलाला जे जे जमतं ते करू द्या महाराज. ज्याला चांगलं गायन, आता रील्सचा जमाना आहे, सोशल मीडिया सगळे बघता मोबाईलवर, जर सुंदर चेहरा असला तरच आपण थांबतो. ज्याला चांगला डान्स करता येतो ना त्याला बिनधास्त डान्स करून द्या. ज्याला चांगला गळा आहे ना, गाणं म्हणतात ना, त्यांना गायन करू द्या. ज्याला चांगल्या माकडावर उड्या मारता येतात ना त्याला उड्या मारू द्या. उंच उडीत जाईन, लांब उडीत जाईन. एखाद्याला खोकडा, मांजराचा, कुत्र्याचा आवाज काढता येत असेल, पोरं बरोबर नाही का, शाळेत पोरं म्याव किंवा म्हणजे जसा आवाज काढतात तसा येतो ना, त्याला मिमिक्री आर्ट्स म्हणतात बघा. जर चार्ली चॅपलिन 100 वर्ष झालं एकही शब्द बोलला नाही, परंतु जगाला आजही हसवतो तो माणूस. म्हणजे तुमचा मुलगा मिमिक्री आर्ट्स होऊ शकतो. दुसरी गोष्ट, आमच्या वर्गात मुली नाही का एकोणाच्या येणी घालीत नका का डिग्री असा ना, पण जर चांगली येणी घालीत येत असतील, चांगला मेकअप करता येत असतील तर त्या चांगल्या ब्युटी मेकअप आर्टिस्ट होऊ शकतात. म्हणून जे जे आमच्या मुलांना महाराज त्या ठिकाणी जमतंय ते करायची संधी द्या. नाही तर एखादा म्हणला ना आता मी टपरी टाकतो, मी दुकान टाकतो, लगे घरचे म्हणू नका काय की हे तुला जमन का, हे तुझं काम आहे का, त्यांनी केलं चिम्यानी गोम्यानी त्याचं बंद पडलं, त्याच्यावर कर्ज झालं. अजिबात नाही. अरे जा, तुला जमन ते कर, परंतु स्वतःच्या पायावर उभा राहा. एवढा जर विश्वास आपल्या मुलांना दिला तर तुमची अभिमानानं मान उंचावल्याशिवाय राहणार नाही. नाही तर मुलं आपल्या जवळच ठेवा आणि ते गोल गोल इथं चेडे ठेवा, मग मात्र लग्नाची अडचण येतील. म्हणून मुलांसाठी त्या ठिकाणी जेवढं तुम्हाला करता येईल, त्यांना ताकद देता येईल, त्यांना विश्वास देता येईल की जा बाबा. कारण जे 1000 किलोमीटरवरून UP Bihari येतात महाराज, त्यांच्याकडे काय भांडवल असतं का? त्यांचा इथं कोणी पाहुणा आहे का? इथं कोणी ओळखीचा आहे का? आम्ही गावच सोडायला तयार नाही तो. अरे जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन तुम्ही उद्योग व्यवसाय व्यापार करू शकतात, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करू शकतात, परंतु हे आमचे मुलं करत नाहीत. खरोखर आमच्या मुलांना भांडवल नसलं ना नसू द्या, डायरेक्ट जाऊ द्या. आमचा एक गावातला एक मुलगा आहे महाराज, अत्यंत प्रचंड गरीब कुटुंबातून अंगच्या कपड्यानिशी गेला, साधा एक 10,000 रुपये गुंतवणूक करून तिथंच काम करून एक ज्यूसचा गाडा टाकलाय. ज्यूसचा गाडा कशासाठी? नारळ घ्यायचा. नारळ किती रुपयाला आहे? 20 रुपयाला नारळ आहे महाराज. तो फोडला, त्याचं पाणी, त्याच्यात साखर आणि तो मगदू चाकूने काढून टाकतो, पिशितो आणि त्याच्यात पाणी होती, तो गार एकदम गार बर्फाचा तुकडा, जेवढा रस वाढायचा तेवढा बर्फ टाकतो. पिशीला की 2 ग्लास भरून देतो, एक ग्लास 50 रुपयाला, 100, असे कमीत कमी मावशांना तुम्हाला सांगतो की आमच्या तरुण सहकार्याला सांगतो 200 ग्लास विकितो, एका ग्लासची किंमत आहे 50 रुपये, असे 200 ग्लास 50 गुणिले 100 केले तर 5,000, 5 दुने 10,000, 10,000 गुणिले 30 तर कमीत कमी 3 लाख रुपये. त्याची कॉस्टली खर्च आहे फक्त म्हणजे 20 रुपये, 20 रुपयाला होलसेल नारळ मिळतं, असं घेतलं तर 30 रुपयाला, म्हणजे 2000 रुपयाचा जर दिवसाला त्याने गुंतवणूक केली तर संध्याकाळी तो 10,000 रुपये करतो. त्याच्याकडे मजूर नाही, भाडं नाही, काही नाही, एक दोन मिक्सर आहेत, एक साधा गाडा आहे, त्याच्यावर उभा आहे. फर 8,000, 75 लाख रुपयाचं घर आहे त्याचं महाराज. आजही तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि इथून जर गेले तर पिंपरी घाटात डाव्या बाजूला त्याचं म्हणजे नगरचं 75चं आणि कमीत कमी 60-70चं गावातलं आहे. हवेलीचे डबल मजली प्रचंड. आणि त्याचा धंदा जर बघितला तर कोणी म्हणा हे शिंद्याचं पोरग गाडा करते, गाडा गाडा. पण त्या गाड्याची ताकद किती साहेब, प्रचंड श्रीमंती. 5-10 एकर जमीन घेऊन टाकली, चौकात जागा घेतली, इथं गावात बांगला, शहरात बांगला. असे आमच्या मुलाचे कर्तृत्व त्या ठिकाणी मोठे झाले पाहिजेत, म्हणून त्यांना ताकद द्या. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आणि भक्तिभावानं त्या ठिकाणी गणपती बाप्पाची सेवा सुद्धा करा, कारण गणपती बाप्पा एकच देव आहे की जो भक्तासाठी काही करू शकतो. तुम्ही म्हणता ना महाराज कसं, आपण घोषणा देतो ना, गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
मोरया,
नाव कोणाचं आहे? गणपती बाप्पाला कधी लागलं माहिती आहे तुम्हाला? मोरया नाव, मोरया गोसावी नावाचा एक गणपती बाप्पाचा भक्त होता महाराज. काय होता? गणपती बाप्पाचा भक्त होता. तो एवढी मनोभावाने गणपती बाप्पाची सेवा करायचा की तो काहीच बघत नव्हता, फक्त गणपती बाप्पा भक्ती करायचा. बाप्पा त्याला एक दिवस तो नदीला ज्यावेळेस स्नान करण्यासाठी गेला त्यावेळेस आंघोळ करत असताना गणपती बाप्पाची मूर्ती साक्षात्कार झाला, त्याला मूर्ती मिळाली. आणि मूर्ती मिळाल्याच्या नंतर त्यांनी तिथं आले, मग तिथं भक्त यायला लागले. त्यांनी जी लोकांना मदत करायचं कार्य हाती घेतलं गणपती बाप्पाच्या शक्तीमुळं ती लोकांच्या अडचणी दूर व्हायला लागल्या आणि तिथे यायला लागले. मग त्यानंतर त्या मोर्या नावाच्या गोसावीच्या व्यक्तीनं स्वतःची समाधी घेतली. परंतु त्या माणसानं आपली एवढी गणपती बाप्पाची भक्ती केली की तिथून पुढं लोकांनी ठरवलं की गणपती एकत्र राहू शकत नाहीत. मोर्या म्हणजे एकरूप झाला होता, मोर्या म्हणजे गणपती झाले होते, गणपती म्हणजे मोर्या झाला होता. अशी त्या व्यक्तीची भक्ती असल्यामुळे तिथून पुढं त्या माणसाच्या नावानं गणपती बाप्पाला ओळखलं जाऊ लागलं. आणि त्यावेळेस घोषणा तयार झाली, गणपती बाप्पा मोरया. म्हणजे खऱ्या अर्थानं भक्ताला प्रसन्न होणारा, भक्ताला शक्ती देणारा, भक्ताला सद्बुद्धी देणारा, भक्ताचं विघ्न दूर करणारा जर कोणता देव असेल तर ते गणपती बाप्पा आहेत. म्हणून मनोभावानं आपल्या गावामध्ये प्रचंड ताकदीनं त्या ठिकाणी बालगोपाळांपासून ते आबाल वृद्धांपर्यंत एवढी मती गणपती बाप्पाची भक्ती करत आहात. 3 दिवसापासून त्रिदिनीय सप्ताह आपलं गाव आयोजित करता. एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा की एवढ्या किंजूशी केलीच भाऊ वैतागले. हा वाजा एकदा टाळ्या, काय होत नाही.
कारण आपलं दुर्दैव एवढंच आहे की आपण लोकांसाठी टाळ्या वाजतो, आपल्यासाठी वाजत नाही, आपली पाठ थापटून घेत नाही, आपलं कौतुक करत नाहीत. परंतु गणपती बाप्पाचं एक विशेष सांगतो, महाराष्ट्रभर आपण फिरत असताना आपल्या गावचं किती सुंदर नियोजन आहे. हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये मूर्ती स्थापन केली, नाही तर बऱ्याच जागेवर असं होतं, गाव एकीकडून गणपती एकीकडून, आणि मोठं शेड टाकलेलं, मोठं शेड टाकलेलं का? कारण गणपती बाप्पावर राहिले तरी चालतंय, पण गणपती बाप्पाच्या खाली हा नियोजन. आणि घरच्याला सांगतो मी कुठं चाललो, मंडळाकडे चाललो. मंडळात काय जागावं लागतं, पुड्या खायच्या, संध्याकाळी डाव लावायचा, मिरवणुकीला डीजे लावायचा, टुंग होऊन नाचायचं, गुलालाने लाले लाल व्हायचं, गणपती बाप्पाला बी विसर्जित करायचं. आणि सोबत तुमच्या राहतं काय, गणपती 10 दिवस येतात निघून जातात, पण आमच्या पठ्ठ्याच्या सोबत राहती याची सव, परत याची सव, परत याची सव. मग असे जर गणपती मंडळ होत असतील तर ते गणपती बाप्पाला कधीच मान्य नाही महाराज. काय म्हणणं आहे तुमचं याच्या महाराज? असे गणपती बाप्पा नसावात, अशा मंडळात आपले मुलं गेले नाही पाहिजेत. कारण मग सुख करता दुःख हरता आणि वीरता बी म्हणजे वार्ता बी विघ्नाची. जर असे मंडळ तुम्ही केले तर तुमच्या घरात हळूहळू वार्ता विघ्नाची यायला सुरू होणार. मग व्यसनाधीन मुलं झाले, कुठं गेला, गाडीहून पडला, ठोकला, काहीतरी भांडणं केले, पोलीस स्टेशनला गेला, काहीतरी बला केल्या. जर अशी संगत असेल तर ती चुकीचं होतंय. म्हणून आपल्या गावात मंदिरात मूर्ती स्थापन केलेली आहे. अतिशय उत्कृष्ट कार्य आपल्या गावाच्या गणपती भक्तांनी करत आहेत. तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा. आपण एकदा भजन करू, सगळे हात वरती करा. विठोबा रुखुमाई.
जय.